Oh hey what's up guys, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज गुड आफ्टरनून. कोणता म्हणाले गुड आफ्टरनून गाईज?
बोला,
आफ्टरनून कारण की ब्लॉग केला लेट चालू खायला आणतात काही काहीतरी मागवणार होता तसा मी मागवलं थोडासा खाऊ.
काय खायला आणता? काय आणता?
कुठून मागवलं माहिती आहे का?
बोला ना.
दिसता बी ना
हॅलो हॅलो,
भाई, स्विगीवरच्या मागवले, इन्स्टामार्टवरच्या दहा मिनिटांना आले भाई. तर गाईज हां, मी काय करतो, उठलो, आंघोळ विंघोळ केली, लेट केली कारण की सुट्टी आज रविवार आहे ना, रविवार आहे तर लेटच उठलो, आंघोळ लेट ना उठलो बरोबर अकरा वाजता अकरा वाजता.
सात साडेबारा पावणे एक होते.
तर गाईज उठलो, आंघोळ विंघोळ केली आणि मग पाव टेकली ना केली आणि टी शर्ट पण नाही घातली. जरा असंच बसलो, जेवलो बिवलो. मग आता भूक लागलेली तर आता इन्स्टामार्ट केला. मग असे पिशवी आले, पिशवी आले इन्स्टामार्टवरच्या, फोडून दाखवा तुम्हाला. आणि काय आहे बघा,
हॅलो, बोला.
मागू काय मागवलं काय
पिझ्झा खायला आणला ना? हा ना, काही बी चालेल. फ्रँकी चालेल, पाव भाजी चालेल, पिझ्झा, बर्गर चालेल, सगळं चालेल.
बगर काय बगर
फ्रँकी बी चालेल, छोले भटुरे सगळं चालेल.
छोले भटुरे ना काही बी काही, फ्रँकी पण नको, फ्रँकी पण नको.
आम्ही काही ना खाला.
कुठे आहेत कुठे आहेत
लाल टी शर्ट वाला काला आलता कॅमेरा बघा.
बघू दे ना
भाव्याने
या भाई.
चोरी बिरी येवली ना.
भाई कॅमेरा बघता,
कॅमेरा बघता तुम्ही आम्हाला?
कॅमेरा बघता आम्हाला, कॅमेरा बघता आम्हाला,
कॅमेरा बघता आम्हाला? हॅलो हॅलो,
कॅमेरा बघता भाई. कॅ भाई बघा, आवरा खायला मागवली, मला रास भूक लागली.
लाल टी शर्ट वाला काला आलता?
सगळा गोड गोड मागवली. तू गोड गोड खाऊ शकत ना, डॉक्टरने गोड खायचा ना म्हणा जस्ट तुम्हाला.
अरे
ठेव ठेव सौ रुपये दाखवू दे ना. मी कॅमेरा बघता भाई.
हॅलो,
कॅमेरा कोणी बघायला सांगा तुम्हाला? म्हणजे तुम्ही कवा पण कॅमेरा बघायचा.
पप्पा सांगतात, पप्पा आम्ही आम्हाला दोनच मिनिटं आले आले ना बस. पप्पा कॅमेरा चालू केला, चालू केल्या केल्या पप्पा आमच्या आई काहीतरी मागवले.
मागवले काय माहित आहे का?
काही ना मागला.
हा.
एक आपली पाकिट असताना काय बी
ते क्रोझोन्स असतात माहिती का?
काय?
अरे ते चॉकलेटचं असतं ना ते रोल गोलवाला.
भाई ये मागवले कॅमेरा भाई.
हा ते आता ह्यांना कसं क्रोझन समजू मी? हा
चॉकलेटचं गोल.
हा
हा नाही, आणि मागवले ना मना गोर खायचा नाही. कसा माणूस असेल यो?
असं आहे का?
मम्मी रास काय बी आले सगळे एकटाच खाईन आता.
हा. काय?
रास काय बी आले सगळे एकटाच खाईन.
खा खा.
मग काहीतरी मागवता होता आम्ही, तुम्ही यायला आम्ही खाताना संपवतो.
आता डबल मागवता काहीतरी.
अरे पण आता आपल्या सोऱ्या गवती ना, आपण सोऱ्या करायच्या.
गहू दे आता काय करते भाई.
अरे मम्मी आता खरंच रे आपलं सगळं पिझ्झा गवतील आता.
चोऱ्या गावतील भाई, कारण की माहिती गाव का मी मागवतो पप्पा नसताना का पप्पा आल्या मग पप्पा थंड होतं, पप्पा पिसालता मग थंड झाल्यावर, म्हणून आम्ही मागवतो डबे पण सगळं खाली फेकतो.
हा हा मागवता चल.
चोऱ्या गावतील. तू थांब ना दोन मिनिटं.
हो ना दाखवलं ना आता.
ना ना तू ठेव, ठेव. काहीच थोडासा
थांब बघू तर ते फ्लेवर कुठला आहे, चॉकलेट आणि कुठला आहे.
ला- लांबशीच बघ. नाही जा यो मागवले खायला, तेव्हा भूक लागलेली मला. गोड गोड सगळा भेटला, मग जरा गोड गोड खाऊ दे ते तुला जे.
तो नको, मी तिखट मागवतो काहीतरी.
नाही मी एकटाच खाईन. काय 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 सांगतो मी पिझ्झा खात
पाहिजे नको पडतो तुला.
नको दिलं नको.
स्वप्न बरं स्वप्न सकाळी
असं असं स्वप्न पडलं
बाव्या ब्लॉग मध्ये नको दाखवू.
कोणी हा
नंतर
बोल.
स्वप्न पडलं सकाळी म्हणजे कायम पडतं मला स्वप्न.
हम्म
दहा दिवसां पंधरा दिवसां पडतं. घर कुठं माहीत ना तो घर फक्त म्हणजे घर प्रत्येक टायमाला वेगवेगळं दिसतं, पण त्या भूतात ती पण भूतं दिसत ना, पण जाणवता कहत काहीतरी पडतं, कुठलं काहीतरी होतं ना. सकाळी पडते तो त्याने एक घर हो तो तो असाच हो लांबचे लांब पका आणि अशी बारीकशी गली, त्यात दोन नळ, इकडे एक नळ तिकडे एक नळ, आपसूक नळ चालू होता. मी जेव्हा नळ बंद करायला
डेअरिंग आहे रे.
आणि तिथं वरती म्हणजे तो घर म्हणजे असं आपल्याला माहीत की आपण घर नवीन बनले तो जुना घर, पण तो घर आपला तो नाही, पण तो कुठंतरी होतो घर, लई कुठंतरी होतो. आणि ते घराच्या वरती ना फलीवर मटन चिकन होतं, चिकन ना मटन होता. मटन कसं होतं का बटर मटन होता, म्हणजे मटर बटाटा व्हाईट क्रीम बी टाकलेला तो. आणि त्याला वैदू पण होती वेलला.
टे टेस्टी कसं का
आणि मी बघला बरं एक आणि आई दोघी खाला तो, हिनी खाला आणि वैदूनी खाला.
ही पण होती इथं इथं आज- या काही बी बनवून खातात ना घरात म्हणून.
मी नी फलिले असं उचलला बरं एक बघता ते मटन, त्यावर तो व्हाईट क्रीम असं तो टाकलेला होता.
मेयोनीज
नीला दाखवला बरं बरं इथं काहीतरी ह तो बोलते बरं बघ मटन हवं तशी.
चीज क्रीम मेयोनीज चीज क्रीम टाकतात बटर बटर.
तो पण उघडाच होता, टाकले पण नव्हता उघडाच. तर याई दोघी लगेच खायला बसल्या, ही पण वैदू पण दोघी खाला खाला. मी ना चला बरं आपल्याला जायचं बरं. तर ते हिटर लागलेला होता. मी बरं हिटर हिला बोललो हिटरचे बरं चला आपल्याला पाणी गरम करायला लागेल ना तिकडे गेल्यावर. ही गेली हिटर करायला,
कुठच्या काही पण उचलाची गोष्ट सपना पण येईल ना, कुठच्या काही बी गोष्ट कोटलाची
ही हिटर करायला गेली मग तिचा हात निघला,
चिटाकली का हिटरला?
हात निघला न हिचा हात पकडायला लागला. तो हात निघला म्हणजे भीतींचा हात निघला न हिचा हात पकडायला लागला, हिचा हात पकडायला लागला.
काय माय बादला का सरकली बाय? तू का तिकडे होती कोपऱ्याला? जा ना कोपऱ्याला, तू कोपऱ्याला जा ना.
ते भीतीने.
असा हात निघला
काय तू माझ्या काय तर तिकडे बस ना.
नाही, हिचा हात पकडायला लागला. ही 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 हिटर काय होती, हिटर म्हणजे बटन बंद करून होती, पिन काय होती.
हट्टू
असा हात निघाला, इथे हातावर फटाफट मारी, ही इथे हातावर मारी फटाफट फटाफट. म्हणजे हिला वाटलं का कोणतरी माणसाचा हात, ही मारायला लागली जोर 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 जोरान ना. मी हिला मला दिसला तो हात, मला नंतर दिसला हात, पण मला वाटलं मला वाटलं कोणता हे. हिने मारला आणि ती तशी ना दोन तीन अशा गाद्या पडलेल्या होत्या, त्या आम्ही उचलल्या. बरं राहून चल बरं, जाऊ चला बरं, आपल्याला जाऊ चला बरं.
सफरमध्ये काम आहे.
तर नंतर परत नळ चालू झालं, नळ कोणी चालू केले बरं. परत मी गेलो एक,
हा इकडून इकडून बोल बोल बोल.
परत गेलो नल बरं कोणी चालू केलं. परत एक नळ बंद केला, ते गली मका दुसरा नळ चालू, तो पण बंद केला. नंतर ये आली वापस, बोलते चल मम्मी, मग परत चल बरं. बोलतो इथं कसला तरी आवाज येतो बरं, हो आवाज येतो बरं कसला तरी. तर आम्ही आस्ते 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 निघलो, तर डबल पुरला डबल दुसरा हात निघला, तो पण हिनेच बघला पहिले, तो पण हिला पकडा त्याला पकडा त्याला,
तू माझ्या आवरे जवळ का आलेस पण? हा, तू माझ्या आवरे जवळ का आलेस? तू त्या कोपऱ्याला होती त्या.
नुसता हातच दिसतो, हात हात पण पकडायला बाईला.
हा
ही लक्षात हातावर जोड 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 मारायला लागली, आवरच हात होता आवरच, तो डायरेक्ट मारी हातावर ही. मग बरं का झाला, मग आम्ही तशी धावत धावत निघलो पुरं. पण तो घर आहे ना, कुठशी घर आहे कसं माहीत ना, वेगवेगळे घर दिस, घर जुना कसं माहिती का जुना, म्हणजे असा इटा बिटा लागले तर प्लॅस्टर विसरला ते घराला, नुसतं घर बनलेलं फक्त त्याला प्लॅस्टर ना, कुठं तरी घर होतो. पण मला स्वप्न तो दहा दिवसांत पंधरा दिवसांत परतच
त्या घराचा
दोन घरात दोन, एक घर आता आता आज तो दुसरा घर
मग मी बी असतो, मी असतो का प्रत्येक
त्या सगळ्यांना असतो तू काही केलं, पण काही केलं कोण ना कोण असतो, कोण पण म्हणजे आपले यान पण असतो, पण कोण म्हणजे आपल्या ओळखीचा फक्त तो पण असतो का बाबा.
मी बी असतो का? मी बी मी असतो का? मी होतो काय
मी असतोच की म्हणजे.
ये फेरला तुला दिसला म्हणा, ये फेरला कोण दिसला माहिती
कंचे भेटला मी दिसले का?
तसं आठवण ना म्हणा, पण आज मला सकाळी उठलो ना मी तेव्हा मला आठवण झाला तो, म्हणजे आठवण ठेवून लगेच कोणाला सांगला ना, मग आठवण होतं म्हणा. नका मी बघला पण मी बोललो बरं सकाळ मी पप्पाला सांगेल बरं येताना, मला स्वप्नाला पडतो असं म्हणजे तो कुठला तरी राज जुना घर, त्याला फक्त इटाच म्हणजे असा या असं जुनाच, पण त्या एक अशी एक दुसरा घर, एक दुसरा घर हा का तो यो घर वेगळा, आज परत तो घर वेगळा होता आणि एक दुसरा परत ना तो घर वेगळा. तो तर घर आहे ना,
सपनांची गोष्ट आली त्या मम्मीचे.
तो तर घर आहे ना, त्यान अशी एक म्हणजे इकडं घर तर वेगळा, म्हणजे एक घर एकच, पण त्यात परगी कशी असते एक साईडला, तशी परगी रस्ता पण तो दरवाजा लावून ठेवतात. मग इकडं माणसं असतील ना त्यांना तिकडं आवाज येतो काही बी काही बी परत असतं त्यात ते रूममध्ये कोण ना ज म्हणजे ते परगीन कोण ज ना, फक्त आवाज येतं, काही परलेला काही वाजलेला, कोण ना कोणाचा आवाज येतं, तिकडं कोण ज ना, फक्त आवाज येतं. तो असा घर वेगळा एक तो.
तो पण भूतांचा तो स्वप्न मला पडतच.
मी कांचे स्वप्न नव्हतो.
त्यांना आठवण ना म्हणा, पण ते स्वप्नांना सगळी वेगवेगळी माणसं असतात, एक माणूस ना त्यांना कोण पण वेगळी.
मी किती स्वप्न लागलो.
तू आजचा पण आठवण, आजचा तू होस म्हणा स्वप्न आठवण आव तू न वैदू तुम्ही दोघी मटण खाले तो क्रीमवाला मटण.
मटन क्रीम मी मटन ना खाऊ शकत, मटन चिकन.
कोण
दीदी दवाखान्यात दिसेल काल.
ना पण खा खाला ना ते स्वप्न खाला ना.
आपल्या स्वप्नात नाही करत बाई. तू त्या कोपऱ्याला बसता ना, तू आवर जवळ जवळ काय चाललं मग त्या समजा ना. तू फ्रँक ना मग आवरी काहीच काय ना, जस्ट स्वप्न, ड्रीम्स. ड्रीम्स ना काय बोलतात, नाईटमेअर्स.
नाही ना, सकाळच्या भरले सातशे नंतर तिला.
नाईटमेअर्स बोलतात त्यांना,
तरी पण सातशे नंतर भरले तो.
नाईटमेअर्स. मगाशी मम्मीने मम्मीची स्टोरी सांगली भूताची, म्हणजे स्वप्नांची. आणि आता चाललो अतुल काय बोलता अतुल आणि दिव्या त्याच्याबरोबर आणि दादाच्या बरोबर कुठं आल्या माहिती ना, हे दोघं तिघं जेवण चालले, फक्त त्यांच्या मागं बसून चालल्या. तर माहिती ना कुठं आल्या, गेल्यावर समजल. तर चला जाऊया. काहीच आता इथं आल्या खारघरला हिरानंदानी हॉट मोमोजला. अरे हा भाई आत नाही दिलं. अरे भाई बरं आहेस ना? अरे आता इकडे बाहेर बघली तुमची गाडी म्हणून आतमध्ये आलो. ला ना अजून लाजत आता, आता अजून लाजत याला. लाज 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 तू लाज आतल्या लाज काय जातो. इथं आल्या आतमध्ये. आयुष्य नावावर अभ्यास केला असता आवरायला तीन फेऱ्या पंधरा पास झाला असता. समजलं? तीन फेऱ्या नॉनव्हेज खाता खरोखर सांगता हो, तीन फेऱ्या पंधरा पाच आवर अभ्यास केला असता तुम्ही. ते भाई आता इथं मोमोज आले म्हणा. कसे आलं? खा ना जरा, खा ना. किती जापाता बायकोशी खाता नाही बायको. बायको इम्पॉर्टंट आहे. ते खायला मोमो तिकडे घे रे, मोमो तिकडे दे मग. बायको इम्पॉर्टंट का मोमोज इम्पॉर्टंट? काही ना भाई आल्या आणि खाऊन घेतो. अतुल इम्पॉर्टंट. हा अतुल जास्त इम्पॉर्टंट आहे, खाऊन घेतो पहिला.